नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे संदीप नेमाडे आणि आपण पाहत आहेत शेती प्रयोग शाळा यूट्यूब चॅनल. आजचा विषय असा आहे, रेशीम उद्योग भाग क्रमांक चार, अंडी अडीतुन अळी बाहेर पडणे म्हणजे हॅचिंग. चॉकीतला हा महत्त्वपूर्ण पहिला स्टेज आहे अळीची, अंड्यामधून अळी बाहेर पडल्यानंतर अळीच्या स्वरूपात पाहण्याची. चला तर मग आज आपण ब्लॅक बॉक्सिंग ओपन करत आहोत. त्यापूर्वी आपण जे याला एक लेबल चिटकलेलं असते हॅचिंग, त्याच्या बाबतीत माहिती घेऊया. ही मायको कंपनीची अंडी आहे आणि याच्यावरती हॅचिंग डेट दिली होती, म्हणजे अडीतुन अळी बाहेर पडणे एक किंवा दोन. पण वातावरणामध्ये ढगाळ वातावरण असल्यामुळे टेम्परेचर याला अनुकूल असल्यामुळे हे हॅचिंग बरोबर एक तारखेला झालेली आहे. थंडीचं वातावरण जास्त असतं तर हे दोन तारखेला झालं झाली असती, पण हे एकाच तारखेला झालेली आहे. हे लेबल आपण काढून घेतलेलं आहे. हे लेबल आपण चला तर मग आपण हे ओपन करूया. असे व्हिडिओ आपल्याला पाहण्यात मिळत नाहीत, कारण की यूट्यूबवर असे व्हिडिओ प्रॅक्टिकली कोणी टाकत नाही. डायरेक्ट स्ट्रेमध्येच आपल्याला अंडी अळी या स्वरूपात पाहायला मिळतं, त्यामुळे आपण हा व्हिडिओ बघत आहे. हे ब्लॅक बॉक्सिंग जे आहे ते ओपन करणार आहोत आपण. चला तर मग आपण बघणार आहोत की आपली अंडी, हा पहिला स्ट्रे पन्नास अंडी पुंजाचा, तुम्ही पाहू शकता प्रॉपर अठ्ठ्याण्णव टक्के आपली हॅचिंग झालेली आहे. पूर्ण अळी अंडीतून बाहेर आलेली आहे. आता हे राहिलेले दोन तीन पर्सेंट जे आहे आपण ओपन केल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटात बाहेर येऊन जाणार आहे. याच्यामध्ये काही दोन तीन पर्सेंट अंडी राहिलेली आहेत, ज्या काळ्या कलरचे आहेत, ते पंधरा वीस मिनिटामध्ये आपण पाला आणेपर्यंत हे अळी बाहेर निघणार आहे. चला आपण यांना आता यांना जे राहिलेली अंडी आहे त्यांना उजेडात, उजेड म्हणजे सूर्यप्रकाश नाही, उजेड म्हणजे आपण जे आपल्याला प्रकाश दिसतो त्या प्रकाशामध्ये यांना ठेवावं लागतं. उन उन्हामध्ये यांना ठेवायचं नाही, कारण की उन्हामध्ये हे मरून जातील. हे बघा, हा दुसरा स्ट्रे, याच्यामध्ये पण पूर्ण प्रॉपर हॅचिंग झालेली आहे.
हा आता अंडीतून अडीतुन अळी बाहेर पडल्यानंतर पहिली स्टेज आहे अळी बघण्याची आपली. नवीन शेतकऱ्याला अडीतुन अळी कशी बाहेर येते म्हणजे अडीतुन अळी कशी बनते हे आज याच्यामधून आपण दाखवलेलं आहे. पूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ आहेत आपले, एडिटिंग नाही काही नाही. आपण जे बनवतो शेतकऱ्याच्या फायद्यासाठी आपल्याला हा यूट्यूब चॅनल चालू करायचा आता, कारण की बरेचसे शेतकऱ्यांना चॉकी दूर पडते, चॉकी सेंटरवाल्याला परवडत नाही पन्नास शंभर अंडी आणायला, पण उद्योग करायचा असतं त्यांच्यासाठी आपण हे व्हिडिओ बनवलेले आहेत. जे जुने शेतकरी आहेत त्यांना तर माहीतच आहे. हे बघा, हा ती तिसरा तिसरा स्ट्रे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पूर्ण अळी बाहेर येणार आहे. दोन तीन टक्के जे अळी राहिलेली आहे ते पंधरा ते वीस मिनिटात. हे बघा मी अशा प्रकारे आपली अळी अंड्यातून बाहेर येते. अजून याच्यावरती नवीन शेतकऱ्यांना मोल्ट माहीत नाही. त्याच्यानंतर आपण जे पाले दिले हे आपल्याला लक्षात राहत नाही. त्यांच्यासाठी एक आपल्याजवळ आपल्या अडचणीतून एक प्रयोग करून एक आपण त्याच्यावर एक मार्ग काढलेला आहे. तो म्हणजे आपण ज्या महिन्यात आपण रेरिंग घेणार आहोत ते कोणतीही तारीख असली तर चालते. आता या हा महिना आहे नोव्हेंबर, तर आपण काय केलेलं आहे, असं एक छोटंसं कॅलेंडर घेऊन आलेलो आहोत. आता या कॅलेंडरचा फायदा असा होणार आहे, त्याच्या बाबतीत आपण बोलू, कारण की पाले दिल्यानंतर आपल्याला दहा पाले वीस पाले मोल्ड नं झाल्यानंतर आपल्याला ते कोणी विचार सांगितलं, तज्ज्ञ शेतकऱ्यांनी विचारलं किती पाले झाले, आपल्याला ते आपण विसरून जातो. त्याच्यामुळे काय करायचं, हे असं एक कॅलेंडर घ्यायचं. तर आजची तारीख आहे एक एक नोव्हेंबर आहे, तर आता आपली हॅचिंग झालेली आहे. तर आपण काय करायचं, याला या प्रकारे असं डिवाईड करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी सकाळ हे संध्याकाळ हे शॉर्ट फॉर्ममध्ये लिहून घ्यायचं आपल्याला. आता या ठिकाणी हॅचिंग झालेली आहे, तर या ठिकाणी हॅचिंग लिहून घेऊ. हॅचिंग म्हणजे अडीतुन अळी बाहेर पडणे. त्याच्यानंतर आपण हॅचिंग झाल्यानंतर ब्रशिंग करणार आहोत, म्हणजे आपण पाला देणार, जाळी टाकून पाला देणार आहोत. तर इकडे या ठिकाणी पाला लिहून घ्यायचा. आता संध्याकाळी पाला दिला तर याही ठिकाणी पाला, जसं जसं आपण त्याच्यावर पाला देणार तसं तसं आपण याच्यावर मॉनिटरिंग करणार आहोत. हा भाग सकाळचा आहे, हा भाग संध्याकाळचा आहे. तर आपण हे झालेलं आहे आपल्या शेतकऱ्याच्या माहितीसाठी आणि आपल्या खर्च न लावता आपण पूर्ण सक्सेस चॉकी करणार आहोत. कारण की आपल्याला माहीत आहे की शेतकऱ्यांकडे साहित्य नसल्यामुळे चॉकी करण्यास ते करत नाहीत आणि त्यांचं दूर पडल्यामुळे रेशीम उद्योग पाला लेट होतो, पाला खराब होतो. म्हणून आपल्याला हे आपण याच्यामधून शेती प्रयोग शाळा या यूट्यूब चॅनलवरून आपण तो जे आपले अनुभव आहेत दोन हजार सतरापासून ते दोन हजार आता पंचवीसपर्यंत जे अनुभव घेतले, याच्यामध्ये बरेचसे प्रयोग केले. त्या प्रयोगातून ज्या अडचणी आल्या त्याच्यावर आपण मार्ग काढून हे आपण याच्यामधून शेतकऱ्यांना प्रॉब्लेम आला नाही पाहिजे, त्याकरता आपण हे शेतकऱ्यांना सांगत आहोत. आता याच्यानंतरचा व्हिडिओ आपण ब्रशिंगचा टाकणार आहोत. ब्रशिंग पाला त्याच्यामध्ये पहिला भाग येणार आहे की पाला कसा द्यायचा, शेंड्यापासून किती पानं घ्यायचे, तो पाल्याची क्वालिटी काय राहणार आहे आणि पाला किती बारीक करून देणार द्यावा लागतो आणि किती प्रमाणात द्यावा लागतो आणि त्याची क्वांटिटी कशी राहणार आहे. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.